नमस्कार मित्रांनो, येणारा आठवडा तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे? पैसा, करिअर, आरोग्य आणि नातेसंबंधात कोणत्या राशींना मिळणार फायदा आणि कोणाला घ्यावी लागेल काळजी, जाणून घ्या 12 ते 18 Januaryचं कर्क राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. तर तुमच्या चंद्र राशीच्या 9व्या भावात शनी बसलेले असतील आणि याच्या परिणामस्वरूप जर तुम्हाला ॲसिडिटी, अपचन सारख्या रोगांनी चिंतेत आहे तर या सप्ताहात तुम्हाला या रोगांपासून काहीसा आराम मिळण्याचे योग बनतील. तथापि यासाठी तुम्हाला वेळोवेळी होणारी सर्दी, खोकला यांसारख्या लहान लहान समस्यांनी आपला बचाव करण्याचा सल्ला दिला जातो. या सप्ताहात तुमचे लालचच तुमचा सर्वात मोठा शत्रू सिद्ध होईल, कारण शंका आहे की कुणी व्यक्ती तुम्हाला काही गैरकायद्याचे काम करण्यासाठी पैशाचे लालच देईल. यानंतर तुमच्या डोळ्यामध्ये लालच दाखवून तुम्हाला काही मोठ्या समस्येत फसवू शकतो. आपल्या नवीन परियोजनांसाठी आपल्या माता-पिताला विश्वासात घेण्याची योग्य वेळ आहे. यासाठी तुम्हाला सुरुवातीपासूनच आपल्या प्रत्येक योजनेच्या बाबतीत आपल्या माता-पितांना सर्व काही सांगणे आणि त्यावर त्यांचा विचार जाणण्याची आवश्यकता असेल. नेहमी स्वतःला हुशार समजणे आपली चतुराई नाही तर आपला अहंकार असतो. यामुळे आम्ही नेहमी बरेच महत्त्वाच्या निर्णयात चुका करून देतो. यामुळे आपल्या घटक परिणाम भोगावे लागतात आणि असेच या सप्ताहात तुमच्यासोबतही तुमच्या करिअरमध्ये होणार आहे, म्हणून सावध राहणे तुमच्यासाठी एकमात्र विकल्प असेल. या सप्ताहात जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे तर तुमच्यासाठी ही वेळ विशेष अनुकूल राहील. तथापि या काळात तुम्हाला आधीपेक्षा अधिक मेहनत करण्याची आवश्यकता असेल, कारण तुम्हाला उत्तम फळ प्राप्त होतील. अशात या वेळेचा उत्तम लाभ घेऊन विषयांना समजण्याचा प्रयत्न करा. तुमची रास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा आठवडा तुमच्यासाठी कसा गेला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दर आठवड्याचं राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.